पावसाळ्यात बऱ्याच रानभाज्या येतात, त्यापैकी शेवळाची रानभाजी कशी करायची ते आज मी सांगणार आहे. बाजारात ही भाजी तुम्ही पाहिली असेल, पण बऱ्याच जणांना ती कशी करायची ते माहीत नसते. अळूच्या भाजीप्रमाणेच ही भाजी खवखवणारी असते, त्यामुळे त्याची खाज कमी होण्यासाठी या भाजीसोबत हा गोंड्याचा पाला दिला जातो. तो भाजीत टाकल्यावर भाजी खवखवत नाही. काही वेळा आवळ्यासारख्या दिसणारी उलकं ही दिली जातात, ती सुद्धा कापून टाकली तरी चालतात. इथे मला गोंड्याचा पाला दिलेला आहे, पण त्याचे पण प्रमाण फार कमी आहे, त्यासाठी मी एक पदार्थ वापरणार आहे. या भाजीला असे वरती 2-3 लेयर्स असतात, म्हणजे पाकळ्या असतात, त्या पूर्णतः काढून टाकायच्या आणि आतला जो भाग असतो ना, त्याच्या सर्वात खालचा जो भाग आहे केशरी, त्यापासून थोडं वरती पकडून तो पूर्णपणे कापून टाकायचा. हा खाजरा भाग असतो. अशाच प्रकारे सर्व शेवळ्या आपण साफ करून घेऊया. पाकळ्या काढल्यावरचा हा वरचा जो भाग असतो ना, तो आपल्याला भाजीसाठी वापरायचा आहे. अशा प्रकारे आपण ही सर्व शेवरं साफ करून घेणार आहोत. ह्याच्या टिप्स ज्या आहेत त्या तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत. तर आता आपण लगेचच ही भाजी बारीक चिरून घेणार आहोत. शेवराचे असे 3 भाग असतात, त्यामुळे न गोंधळता शेवराचा हा जो शेवटचा जो भाग असतो ना, तो पूर्णतः काढून टाकायचा. अशा प्रकारे आपली सर्व शेवरं जी आहे ती साफ करून झालेली आहे. इथे मी एका भांड्यात पाणी घेतलेलं आहे आणि त्यात मी मीठ घालतीये. आता मी हे शेवरं कापायला घेतेय. मगाशी सांगितल्याप्रमाणे शेवराचा जो शेवटचा भाग आहे त्याच्यापासून थोडंसं वरती सुरी पकडून तो भाग पूर्णतः काढून टाकायचा आहे आपल्याला आणि हाच खाजरा भाग असतो, हे लक्षात ठेवायचं. आता ही भाजी छोटे छोटे असे तुकडे करून आपल्याला छानपैकी चिरून घ्यायची आहे. पावसाळी वातावरण झाल्यावर म्हणजेच मेच्या अखेरीस किंवा जूनच्या पहिल्या आठवड्यामध्ये ही शेवरं बाजारात पाहायला मिळतात, कारण या शेवराची कुठेही शेती केली जात नाही, तर ही अगदी सहज उगवणारी रानभाजी आहे. त्याचप्रमाणे या रानभाजी ही जी रानभाजी आहे ती खूप औषधी गुणधर्म आहेत त्याचे. यात आयर्नची मात्रा जास्त प्रमाणात आहे. तसेच तुम्हाला युरिनचे काही प्रॉब्लेम असल्यास ही भाजी खूप गुणकारी आहे. तर वर्षातून एकदा मिळणारी ही रानभाजी तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून पहा. अशाच प्रकारे आपण सर्व ही जी शेवरं आहेत ती बारीक चिरून घ्यायची आहेत. आता मगाशी सांगितल्याप्रमाणे की आपल्याकडे गोंडाचा पाला फार कमी दिलेला आहे, तर त्याच्यासाठीच मी एक ट्रिक वापरणार आहे. तर ती म्हणजे मी हे जी शेवरं आहे ते 5 ते 6 तास ही मी पाण्यात भिजवून ठेवणार आहे, ज्याच्यामुळे हा खाजरेपणा कमी होऊन जाईल. ही मी मिठाच्या पाण्यात भिजवून ठेवणार आहे. तुम्ही त्याच्यात कोकमाचा आगाळ घालून जरी भिजवून ठेवलं ना तरीही चालेल, पण मी आज या भाजीमध्ये चिंचेचा कोळ वापरणार आहे, त्याच्यामुळे मी कोकमाचा आगाळ ह्याच्यात घालत नाही. पण ही भिजवून ठेवल्यामुळे त्याचा खाजरेपणा फार कमी होऊन जातो. आता आपण रेसिपीला लागणारं वाटणासाठी खोबरं भाजून घेऊया. सुकं खोबरं हे भाजलेलं आहे, त्याच्यानंतर ते बारीक चिरून आपल्याला वाटायचं आहे. आता आपण रेसिपीला लागणारं साहित्य पाहून घेऊया. आज मी या शेवराच्या भाजीमध्ये कोळंबी वापरणार आहे आणि चिंचेचा कोळ टाकून ही भाजी बनवणार आहे. त्यासाठी लागणारं साहित्य म्हणजे आपला आगरी स्पेशल घरगुती मसाला 2 चमचे, काश्मीरी लाल मिर्च पावडर 1 चमचा, अर्धा चमचा हळद, गरम मसाला अर्धा चमचा आणि चवीपुरतं मीठ. एक मोठा चिरलेला कांदा बारीक, कोंड्याचा पाला, 2 हिरव्या मिरच्या, 7 ते 8 पाकळ्या लसूण आणि अर्धा इंच आलं आणि मुठभर कोथिंबीर. आणि हे मगाशी भाजलेलं आहे ते खोबरं, सुकं खोबरं. आता सर्वप्रथम आपण आलं, लसूण, मिरची, कोथिंबीर जे आहे ना ते मस्तपैकी खलबत्त्यात कुटून घेऊया. ही आपली आगरी स्पेशल रेसिपी आहे. छान मस्तपैकी असं खलबत्त्यात कुटून घ्यायचं आहे. शेवरा जी भाजी आहे रानभाजी ती वर्षातून एकदाच मिळते आणि ही जर तुम्हाला स्टोअर करून ठेवायची असेल तर ती असेच म्हणजे तेलात परतून असंच भिजत घालून त्याच्यानंतर ती फक्त तेलात फ्राय करून फ्रीझरमध्ये ठेवून द्यायची. एअरटाईट डब्यामध्ये ठेवून दिली ना तर तुम्ही ती वर्षभर कधीही याचा रानभाजीचा आस्वाद घेऊ शकता.
आता हे सुकं खोबरं आपण वाटून घेऊया. छान पेस्ट करून झालेली आहे आपली, बारीक वाटून झालेलं आहे. यात मी पाणी नाही घातलेलं आहे. तर आपण फोडणी घालून घेऊया भाजीला. 2 मोठे चमचे मी तेल घालतीये. त्यात जे आपण आलं, लसूण, मिरची, कोथिंबीर ठेचून टाकलाय ना ते घालूया तेलात. छान मस्त खमंग असा सुवास येईपर्यंत त्याला परतून द्यायचंय खरपूस. त्यानंतर बारीक चिरलेला कांदा घालूया, मस्त परतून घेऊया तो पण. अर्धा चमचा हळद घालूया. आपला आगरी स्पेशल घरगुती मसाला, काश्मीरी लाल मिरची पावडर, मस्त हे मिक्स करून घेऊया. जर चवीपुरतं मीठ घालूया यात. आता मी भिजत ठेवलेली जी शेवरं आहेत ती घालून घेऊया आणि कांद्यावर छान मस्त 5 ते 7 मिनिटं ह्याला परतायची आहेत. छान अशी परतून घ्यायची. परतल्यावर आता ह्यात मी कोळंबी घालतीये. तुम्ही ही भाजी व्हेज किंवा नॉनव्हेज दोन्ही प्रकारे बनवू शकता. मी ह्यात कोळंबी वापरलेली आहे. जर तुम्ही व्हेजिटेरियन असाल तर त्याच्यामध्ये काजूच्या गरांचा वापर देखील करू शकता किंवा कोळंबीऐवजी तुम्ही चिकन किंवा मटनचा किमा पण वापरू शकता. आता छान हे मिक्स करून घेऊया. ह्यात मी आता चिंचेचा कोळ घालते, थोडं जास्त प्रमाणातच घालते कारण ही भाजी थोडी खाजरी असते ना, त्याच्यामुळे चिंचेचा कोळ मी थोडं जास्त घालतेय, कारण आपल्याला गोंड्याचा पाला सुद्धा कमी दिलेला आहे. तर छान मिक्स करून घेऊया. यात मी आता अर्धा ग्लास पाणी घालतेय. आता गोंड्याचा पाला पण त्याच्यात घालतेय. छान उकळी आलेली आहे, सुगंध तर इतका मस्त आलाय ना, मटणापेक्षा भारी. आता ह्यात मी एक मोठा चमचा आपलं काळं वाटण जे आहे, काळं खोबरं, ते घालतेय. ह्यात मी पाणी घालून वाटलेलं नाहीये, सुकंच वाटलेलं आहे, त्याच्यामुळे ते टिकतं चांगलं. मिक्स करून घेऊया आणि वरून गरम मसाला.
तर 7 ते 8 मिनटं अजून छान शिजवून घ्यायची आहे झाकण देऊन. बघा, तरी पण खूप सुंदर आली आणि सुवास तर एक नंबर आलेला आहे. मस्त झणझणीत अशी आगरी पद्धतीची शेवराची कोळंबी घालून आपली भाजी रेडी झालेली आहे. मस्त छान वरतून अशी कोथिंबीर पेरून घालायची. मंडळी, तुम्हाला रेसिपी आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.